नानाभाऊ आता मतदानाला काही तास शिल्लक आहेत सर्व आघाड्यांवर भाजप पुढं दिसत आहे शिंदे पुढे दिसत आहेत काँग्रेस त्या तुलनेत बॅकफूट वर असल्याचं या सगळ्या निवडणुकीत दिसून आलेलं आहे सगळं मिळून खाऊ आणि वेळ आली तर भांडण करत बसू टक्केवारीवर ही जी नीती भाजपची राहिलेली आहे त्या नीतीचा वापर या स्थानिक हो स्वराज्य संस्थांमध्ये त्यांनी केलेला आहे मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात यांचं दुय्यम दाखवण्यात येत आहे पण या सह्या दुय्यमामध्ये महाराष्ट्रातले प्रश्न जे महत्त्वाचे आहेत त्याच्यामध्ये महागाई आहे बेरोजगारी आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत महाराष्ट्रातली गुन्हेगारी आहे भ्रष्टाचार आहे हे सगळे मुद्दे बाजूला पाळण्यासाठी या पद्धतीचं आपसामध्ये भांडण दाखवून त्या पद्धतीची एक रणनीती या माहितीच्या सरकारने केलेली होती पण हे लोकांना अडाणी समजतात अज्ञानी समजतात आणि आम्ही हुशार आहो अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे हे गोष्ट तर सत्य आहे पण मी तुम्हाला सांगतो की लोकांनी महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची भूमिका घेतलेली आहे यांचा पैसा जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारी कमवला तो वाटतात आहेत हे लोक पण परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा या काँग्रेसच्या येतील असा आमचा विश्वास महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संस्कृतीमध्ये बघितलं असेल तर मोठ्या मोठ्या टीका होत आहे तर रा राजकीय नेत्यांचे स्तर जे आहे ते घुसर घसरलेलं आहे एकंदरीत बघितलं भंडारामध्ये भोंडेकर पहिली फुके जेव्हा त्यात तुम्ही बावनकुळेंचे वडील काढण्याचा आहे त्यासोबत जर बघितलं असेल तर तुमच्यावर जे आहे ते काल पहिली फुके यांनी टीका केली की आ, नाना पटोले यांची जी आहे काँग्रेसमध्ये होत आहे आणि त्यामुळे वैफल्यग्रस्तातून ते वक्तव्य करत आहेत कसं आहे इकडे असं आहे भाजपमधले जेवढे नवीन शिकाऊ जे भरती झालेली आहे ते नवीन शिकाऊ ही जी भरती आहे हे काही बोलतात कुठल्याही दर्जावर बोलतात ज्याचं राजकीय स्तर नाही त्यांची उंची पण नाही अशा उंची नसलेल्या माणसांच्याबद्दलचं मी कुठलंही वक्तव्य करणार नाही एक ज्यांना भ्रष्टाचार आणि टक्केवारी याच्यातच त्यांचं आयुष्य गेलेलं आहे थोड्या दिवसात खरबोपती कसं होता येईल त्याच्यावर त्यांचं जीवन चाललेलं आहे अशा मानसिकतेच्या लोकांबद्दलची मी कुठलीही टीका करणार नाही दुसरं महत्त्वाचा प्रश्न आहे की जो राजकीय स्तर मी जो बावनकुळेंच्या वडिलांचं नाव घेतलं असं ते म्हणतात आहे अरे जे कोणी सत्तेत असतात आणि सत्तेचा माज येतो त्याच्या त्यावेळेस अशीच भाषा गडकरी साहेबांची भाषा यांना कळत नसेल तर माहीत नाही गडकरी साहेब बिचारे रोज आ, हे नवीन शिकाऊ आमच्याकडे आलेत आणि आमच्या मूळ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा सत्यानाथ झाला असं सत्य ते रोज म्हणतात आहेत त्यामुळे आपल्या गडकरी साहेबांचीच भाषा की यांच्या बापाचा आहे का ते गडकरी साहेबांचीच भाषा मी वापरलेली आहे मी बावनकुळ्याचा बाप नाही काढलेला आहे पण त्यांना काय झालं की आ, हे अनबौजलिकल लोक आहेत देशाचे प्रधानमंत्री जसे झालेले आहेत आई त्यांचे आईवडील नाहीच आहेत हे आपोआपच त्यांचं ते कुठून आलेत तेच कळायला कारण नाही आणि मग काही झालं तर माझ्या आईला असं म्हटलं माझ्या वडिलाला म्हटलं ही सिंपत्ती घेण्याचं काम करत आहे ह्या बावनकुळेंनी मागच्या वेळेस ऊर्जा मंत्री होते त्यावेळेस सांगितलं की भंडाऱ्यामध्ये गोंदियामध्ये तुमसरमध्ये सगळ्या शहरामध्ये अंडरग्राऊंड लाईन करणार आहे आता तर शहरामध्ये लाईन सगळी दिसते आहे आणि वरून म्हणता आम्हाला निवडून दिलं नाही तर आम्ही तुमच्या पट्ट्यावरचही मारणार नाही तर ही जी काही धमकवण्याची प्रथा जी आहे क्या त्या धमकवण्याच्या प्रथेला उत्तर दिलंच पाहिजे हे काही लोकशाही आहे हे काही ठोकशाही नाही आहे की आम्ही हे नाही करणार ते नाही करणार त्यामुळे या सगळ्याचं उत्तर देत असताना ही गडकरीची भाषा मी वापरलेली आहे आता गडकरीची भाषा यांना चुकीची वाटत असेल तर मला वाटतं की गडकरी साहेबच याचं सा उत्तर देतील संजय राऊतांनी केलं काही दिवसांमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की काल सांगोल्यामध्ये फडणवीसांची सभा झाल्यानंतर शहाजी बापूंच्या घरावर जी त्यांच्या ऑफिसवर जी धाड झाली आपल्याला एक गोष्ट लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीचे प्रदेशच्या अध्यक्षांनी सांगितलं की आमची माहिती दोन डिसेंबरपर्यंत आहे हे सूचक जे लाईन बोलले गेलेलं ला आहे त्याचं कारण असं आहे की ऑपरेशन लोटस जो आहे ते त्यांनी सुरू केलेलं आहे एकनाथ शिंदेचे आमदारासहित त्यांचे माजी आमदारासहित आणि अजित पवाराच्या आमदारासहित त्या सगळ्यांनाच ऑपरेशन लोटसमध्ये घेण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू झालेला आहे त्यामुळे त्यांनी सांगितलं की दोन डिसेंबरनंतर ही माहिती संपेल असं प्रा भाजपच्या अध्यक्षांनी जे सूचक शब्द दिलेला आहे त्याचं काम आता सुरू झालेलं आहे त्याच्यामुळे संजय राऊतांनी जे कोथळा गाडायचं जे भाषा वापरली तर कोथळा म्हणजे काय एकनाथ शिंदेचे सगळे आमदार मंत्री गायब झालेत आणि भाजपमध्ये गेले तर ते त्या पद्धतीचं ऑपरेशन लोटस सुरू महाराष्ट्रामध्ये झालं तर तेच तीच होणार आहे त्यामुळे भाजप हा विश्वासघाती पक्ष आहे स्वप्त्यांनाच संपवलेला आहे देशभरामध्ये त्यामुळे महाराष्ट्रातही आपल्या स्वप्न्यांना संपवतील भाजपने कुठंतरी जे सिंधुदुर्गमध्ये युती तोडण्याचे काम जे आहे ते शिंदेसेनेने केले केली असा आरोप हो। भाजपचे प्रवक्ते नवनाथ बोंद यांनी केलेला त्यामुळे कुठंतरी एकदम वाद हे बघा फडणवीसांनीच वारंवार स्टेटमेंट केलेला आहे की स्थानिक पातळीवर जे काही निर्णय होतील त्या निर्णयाप्रमाणे आमची माहिती राहणार आहे त्यामुळे सिंधुदुर्गमध्ये अलग होऊ शकतं मुंबईत अलग होणार किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये वेगळं होणार अशी काही जी भाषा आहे एकमेकावर आरोप आणि प्रत्यारोप करून चालणार नाही हे सगळ्या याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अशा पद्धतीची प्रक्रिया चालत राहतो सुजात आंबेडकर यांनी आरोप केलेला आहे काँग्रेसला जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा काँग्रेस वंचितच्या पाठीत खंजित उपसण्याचं काम करते आणि नांदेडमध्ये अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी बंडखोर उभी केल्यास बघा मला त्याच्यावरची कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही आहे त्याच्यामुळे त्याच्यातलं काय हा इश्यू आमच्या काँग्रेस पक्षामध्ये नाही भाऊ माझी गव्हर्नर जे होते सुब्बाराव त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला पैसे वाटून निवडणुका जिंकता येईल मात्र देश उभा करता येत नाही मोठे अर्थतज्ञ आहे त्यांच्या वक्तव्याकडं तुम्ही काँग्रेस म्हणून कसं मी पण त्यांचं स्टेटमेंट वाचलेलं आहे ऐकलेलं आहे एक अर्थतज्ञ आहे आता देशाची सत्ता जी आहे आ, आ, तद, आहे ती स्वतःला तज्ज्ञ मानणारे लोक आहेत ते किती शिकलेले आहेत कोणालाच माहिती नाही त्याच्यामुळे आता प्रश्न असा निर्माण झाला की देशाची तिजोरी आज जवळपास देशावर कर्ज दोन लाख पाच हजार कोटीचं कर्ज आज देशावर झालेलं आहे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये मुश्किलनं पन्नास हजार कोटीचं कर्ज होतं पण आता हे कर्ज अकरा वर्षात दोन लाख पाच हजार कोटीवर गेलेलं आहे राज्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या सरकारवर शंभर लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे कर्ज घेऊन दिवाळी साजरी करणं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करणं मोठ्या प्रमाणात खिरापत वाटणं अशा पद्धतीच्या योजना देशभरात आणि राज्यामध्ये चाललेल्या आहेत त्यामुळे देशाची पुढच्या काळात आर्थिक स्थिती का राहणार आहे त्याच्यावरची स्थि चिंता अर्थतज्ञ सुब्रमण स्वामींनी या ठिकाणी व्यक्त केली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडत उद्या मतदान होणार आहे तुम्हाला काय वाटते कुठंतरी तंत्राचा वापर झालेला असा आरोप होत आहे पैशाचा वापर झाल्याचा आरोप होता हे बघा महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी नगराध्यक्षाच्या बिनविरोध निवडणुका झाल्यात आणि त्या झाल्यात त्या सत्ता पक्षांच्या जवळच्या लोकांच्या झाल्या तो दबाव झालेला होता तर हे सर्वांनीच मान्य केलेलं आहे पैशाच्या भरोशावर प्रलोभन दिलं गेलेलं होतं ते पण मान्य झालेलं आहे त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये बिनविरोध निवडणुका आपल्या नातेवाईकाचे करण्याचा प्रयत्न सत्ता पक्षाच्या लोकांनी केलेला आहे एक आणि दुसरं आता हा निवडणुका हारणार आहे त्या ठिकाणी भाजपचं आणि माहितीची शाख जाणार अशा अनेक ठिकाणच्या निवडणुका रद्द करण्याची भूमिका निवडणूक आयोगाने काल घेतलेली आहे निवडणूक आयोग हे सत्ताधीशाचं बावलं बनलेलं आहे आणि ऐन वेळेवर उद्या मतदानाने आज निवडणुका रद्द करतायत याचा आम्ही निषेध करतो